काय प्रकरण होतं कशासाठी दोन हजार बारा साली इथं इथी आणि इतर साखर हो कारखान्यांच्यावर जे ऊस दराचं आंदोलन झालं होत त्यानंतर आईन दिवाळी दिवशी मोठा लाठीचार्ज घेऊन मो, रस्तारोप झाला होता आंदोलन एरोड्याच्या जेलमध्ये आम्हाला टाकलं गेलं आणि त्यावेळी वेगवेगळ्या पोलीस स्टेशन मध्ये मला वाटतं की सहा सात केसेस आमच्यावर गुन्हे दाखल झालेले होते त्या संदर्भात त्यांना त्या सगळ्या केसेस तारखेसाठी म्हणून आम्ही आज आलेलो होतो विधिमंडळ चौकशीचा एक अहवाल समोर आलाय आणि त्यामध्ये मानेकराव कोकाटे हे जवळपास वीस मिनिटं पत्ते खेळत होते असं समोर आल्या असं ट्विट रोहित पवारांनी केलंय तसं या माणसाला अजून मंत्रिमंडळात का ठेवलंय आज अजितदादांना माझा सवाल आहे समज देऊन सुद्धा त्यांच्यावर काहीही परिणाम होत नाही त्यांनी शेतकऱ्यांची वारंवार हेटाळणी केलेली आहे चेष्टा केलेली आहे महाराष्ट्राच्या विधिमंडळाचा अपमान केलेला आहे कारण महाराष्ट्राचं विधिमंडळ हे सर्वसामान्य माणसांना न्याय देण्यासाठी आहे सर्वसामान्य माणसांना जगणं सुसह्य व्हावं अशा प्रकारची धोरणं त्या विधिमंडळाच्या माध्यमातून सरकारनं राबवावीत ही निवडून गेलेल्या लोकप्रतिनिधींच्याकडून माफक महाराष्ट्राच्या जनतेची अपेक्षा आहे आणि त्या ठिकाणी हे लोक जर अशा पद्धतीनं जंगलीला मी खेळत असतील तर यांना सरकारमध्ये राहण्याचा काय अधिकारच काय आहे तेव्हा तातडीनं त्यांना नारळ दिला पाहिजे तर, तर मला माहीत नाही त्यांची काय गुपित अजितदादांची एकनाथराव शिंदेंची आणि देवेंद्र फडणवीसांची काय गुपितं त्यांच्याकडे आहेत माहीत नाही त्यामुळेच कदाचित त्यांच्यावर कारवाई करायला ते घाबरत असावे अजित पवारांनी एकंदरीत कोकाटे यांच्या वागणुकीवर नाराज चित्र व्यक्त केली नाराजी व्यक्त बिलकुल नाराजी व्यक्त करतायत पण त्यांना राजीनामा द्या असं ठणकावून सांगत नाहीत म्हणजेच काय काय गुपितं त्यांना माहिती आहेत का माणिकराव कोकट यांनी शनीचं दर्शन घेतलेलं शनिदेव पावला असं म्हणायचं का माणिकराव कोकटेला शनी पावला काय मला माहित नाही पण महाराष्ट्रात त्या शेतकऱ्याचा मात्र त्यांच्यावर राग आहे माणिकराव कोकणाच्या राजीनाम्याचा चेंडू जो आहे तो मुख्यमंत्र्यांच्या कोर्टामध्ये दखल होता अजित पवारांनी तसं स्पष्ट केलं होतं सरकारकडून पाठराखल केली पुन्हा पुन्हा म्हणतोय की काही गुपित माहिती आहेत काय या सगळ्यांची माणिकराव कोकटना त्याला स्पष्ट होऊ दे महाराष्ट्राला कळून दे महाराष्ट्रातील एकंदरीत राजकीय परिस्थितीवरती संजय राऊतांनी टीका केली की भ्रष्टाचार नेत्यांना वाचण्यासाठी राज्यात नव्हे फडणवीस यात टाळलाय राज्यपाल कारवाई करणार करत नाहीत आम्ही आता राष्ट्रपतींकडे जाणार आहोत हे राज्यच कसं चाललंय हे सर्वसामान्य माणसाच्या समजण्याच्या पलीकडे गेलेलं आहे की तर शेतकरी आत्महत्या आहेत दररोज आठ शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहेत नव्वद हजार कोटीची ठेकेदारांची बिलं ताकली आहेत त्यामुळे ठेकेदार आत्महत्या करतायत आत्म ठेके जे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर सरकारच्या वेगवेगळ्या का विभागामध्ये काम करणारे कर्मचारी आहेत मग ते आरोग्य विभागातले ते असतील पाणी पुरवठा विभागातले असतील अम्ब्युलन्स ड्रायव्हर असतील जिल्हा परिषदेतले असतील त्यांचे तीन तीन चार चार महिने पगार होत नाही रोजगार हमीतून ज्या शेतकऱ्यांनी विहिरी काढल्यात त्या रोजगार हमीच्या मजुरांची त्या मजुरी मिळत नाही गाजावाजा करून मुख्यमंत्री पानंद योजना राबवली त्या, त्या त्या पानंद योजना होत नाहीत कारण त्याला पैसा नाही असे एक ना अनेक चार चार वर्ष झालं शेतकऱ्यांना ठिबक सिंचनाचं अनुदान मिळत नाही तरी हे सरकार चाललंय म्हणजे यांचे भत्ते मिळत आहेत ह्यांना उडवायला पैसा मिळतोय पण सरकार म्हणून ज्या जबाबदारी आहेत त्या जबाबदाऱ्या पूर्ण होताना दिसत नाही सरकार चाललंय नाही असं म्हणतात पण सरकार चाललंय तर सरकारमध्ये दुष्कूस दिसते कारण काल अजित पवारांच्या वाढदिवसानिमित्ताने जेवणाची पार्टी होती ताजला तिथे शिंदेच्या सर्वच आमदारांनी दांडी मारली फक्त उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच उपस्थित होते म्हणून दुष्कूस आहे म्हणायचं आता त्यांनाच माहित काय दुष्पूस आहे का काय आहे परंतु त्या तिघे तिन्ही आघाड्या तिन्ही पक्षांच्यावर महाराष्ट्रातली जनता मात्र नाराज आहे एवढं टाकतील एक पत्र व्हायरल होतय नांदणी मठाचा माधुरी वन विभागाने घेऊन जावा असे असं दोन हजार अठराचं पत्र काय नेमकं पत्र काय किंवा त्याचा आशय काय त्या तो नांदणीचा हत्ती पस्तीस वर्षापासून त्या मठामध्ये होता अगदी चार पाच वर्षाचा असताना त्या हत्तीचं पिल्लो आणलं आज त्या हत्तीचं वय चाळीस वर्ष आहे मधल्या काळामध्ये जेव्हा मी पत्र लिहिलं दोन हजार अठरा साली त्यावेळी त्या, त्या हत्तीचा जो माऊत असता हत्तीला एक प्रशिक्षित असा माऊत असावा लागतो आणि तो महाराष्ट्रामध्ये कुठं प्रशिक्षित होत नाही तामिळनाडू किंवा कर्नाटकमध्ये त्याचं प्रशिक्षण होतं किंवा तिथं प्रशिक्षित माऊत मिळतात अचानक नागाप्पा नावाचा जो माऊत होता त्याला हृदयविकाराचा धक्का बसल्यामुळं त्याला डॉक्टरने आता काम करायला मनाई केली आणि त्यामुळे विना हत्ती ठेवणं ही हत्तीच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून बरोबर नाही घातक आहे अतिशय संवेदनशील आणि नाजूक असा हा प्राणी असतो आणि म्हणून त्या मठाच्या विश्वस्तांनी मला विनंती केली की के महाराष्ट्र सरकारच्या वन विभागाचा एक हत्ती कॅम्प गडचिरोलीला आहे आम्हाला दुसरा माऊत मिळेपर्यंत काही दिवसासाठी म्हणून हा हत्ती गडचिरोलीला ठेवण्यात यावा तशा प्रकारचा मंत्रभारण आपण केला तर मी त्यावेळी खासदार होतो तर लवकर गती होईल परंतु त्यावेळी वन विभागानं स्वारस्य दाखवलं नाही दरम्यानच्या काळामध्ये आता प्रयत्न करून आत्ताचा जो इस्माईल नावाचा माऊत आहे तो शोधून आणला आणि हत्तीचा पालनपोषण असं अतिशय चांगलं झालं परंतु त्यावेळी लिहिलेल्या पत्राचं आज काही लोक भांडवल करत आहेत ज्या दिवशी मारहाण झाली त्याच वेळी आम्ही म्हटलं की यांना माज आलेला आहे आणि हा माज उतरवण्याची गरज आहे तुम्ही उतरणार आहे ज्यावेळी गरज भासेल त्यावेळी आहेच ना आम्ही काय म्हणतो करण्यावर सरकार ठाम आहे शेतकरी संघटनेची काय भूमिका होऊन देणार नाही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अनुषंगाने तुमचा पुढचा वाटचाल कशी असणार आहे ज्यावेळी जाहीर होतील दा त्यावेळी बघू शक्तीपीठ मार्गाने निवडणुका लढवणं हा आमचा उद्देश नाही लोकांना न्याय मिळवून देणं हा मार्ग देणार नाही काय रणनीती असतो कोणच देणार नाही आणि पहिल्यापासूनच त्याचं रेखांकन करण्यापासून त्याला आम्ही विरोध केलेला आहे तुम्ही आणि सदाभाऊ खोत एका केस साठी एकत्र दिसला शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी पुढे एकत्र दिसणार का त्यासाठी काही धोरणं बदलावी लागतील सरकारच्या विरोधात ताकदीनं उभा राहण्याची हिंमत दाखवावी लागेल ती हिंमत सगळ्यांच्या मध्ये असेल त्याची गॅरंटी मी देऊ शकत नाही सोमनाथ चूरवशी प्रकरण जे आहे त्या प्रकरणी उच्च न्यायालयानं जे मारहाण करणारे पोलीस होते त्याच्यावर गुन्हे दाखल करा असे आदेश दिले होते सर्वोच्च न्यायालयामध्ये राज्य सरकारने त्याला पोलिसांना कळल वरिष्ठांचं ऐकून जर का निरपराध लोकांच्यावर मारहाण केलीत तर काय होतंय हे कळल आता पोलिसांना i <laughs> you